नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. भारतात भारताचे भारताला चालवणारे दोन उद्योगपती आहेत. त्यापैकी एक mukesh ambani सुद्धा आहेत. आपल्या बलदंड मुलाला पती बनवण्यासाठी त्यांना एक नाजूक सून हवी होती. ती राधिकेच्या रूपाने त्यांना मिळाली. कोणत्याही आई बापाला आपल्या मुलाचा विवाह उत्तम प्रकारे व्हावा असे वाटणे स्वाभाविक आहे. पण या विवाह सोहळ्याचे जे अवडंबर माजवले गेले आहे ते म्हणजे आपल्याकडच्या अफाट संपत्तीमुळे मिळवलेल्या ऐश्वर्याचे आणि त्या संपत्तीचे प्रदर्शन आहे असे सर्वजण म्हणतात. कारण तेव्हा जागतिक कीर्तीच्या प्रतिष्ठितांना आमंत्रित करण्याचे बरेच कार्यक्रम संपन्न झाले. विशेष म्हणजे त्यांनीच या लग्न सोहळ्यास भारताचा प्रतिष्ठित लग्न सोहळा असे नामकरण केलेले आहे. भारतातील इतर महाश्रीमंतांचे लग्न सोहळे प्रतिष्ठित असतात की नाही हे आम्हाला ठाऊक नाही, पण सर्वसामान्य जनतेचे सोहळे प्रतिष्ठित नसतात असे अंबानी कुटुंबाला वाटले आहे काय? राम मंदिराचे लोकार्पण झाले त्यापेक्षाही हा लग्न सोहळा सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि जागतिक पर्वणीचा ठरला. लग्न सोहळ्याची प्रतिष्ठा भव्य दिव्य गोष्टीचे प्रदर्शन आणि त्यासाठी केलेल्या खर्चावर अवलंबून होती, यात संशयच नाही. लग्न सोहळ्यात ज्या ज्या विधी करण्यात येतात त्या प्रत्येक विधी म्हणजे त्या तरुण जोडप्याने भारतीय परंपरांचा सन्मान उंचावला आहे असे म्हटले गेले. आजच्या या लग्न सोहळ्याच्या वाढदिवशी अंबानी कुटुंब म्हणते की परंपरांचा सन्मान केवळ दाखवण्यापुरता नव्हता, तर ती आम्ही मनापासून केलेली कृती होती. आता तुम्ही विचार करा आणि सांगा की लग्न सोहळा करताना इतरांचे जे जे विधी होतात ते केवळ दाखवण्याकरता होतात असे या जागतिक श्रीमंतांना वाटते काय? या जोडप्याने धर्म आणि भक्तीच्या भक्कम पायावर उभे राहून आपला जीवन प्रवास करण्यास एकत्र सुरुवात केली आहे. लग्न झाल्यावर नवरदेव आणि नवरी यांची जी काही सुरुवात होते ती एकत्रच होते. कोट्यावधी रुपये खर्च करून या लग्न सोहळ्याचे जे बटबटीत आणि झगमगीत प्रदर्शन झाले होते त्याला आपण सांस्कृतिक सोहळा म्हणावा आणि हे लग्न इतिहास घडवणारे ठरले असे म्हणावे अशी अंबानी कुटुंबाची अपेक्षा होती, ती त्यांनी दाखवून दिली. त्यासोबतच लग्नाच्या निमित्ताने त्यावेळी सातत्याने पुढे पुढे धावणारे जग थांबून गेले होते असे तेच म्हणतात. मेहंदी, मामेरू, हळदीपासून संगीत ते शुभविवाहापर्यंतच्या सगळ्या विधी मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रत्येक विधी विधिवतपणे साजरा केला. म्हणजे भारतातील तमाम हिंदूंची लग्न मनापासून आणि प्रामाणिकपणे होत नाहीत असे कदाचित त्यांना म्हणावायचे असेल सुद्धा. बरं, या लग्न सोहळ्यात अनंत शक्ती असलेल्या अनंताची आई नीताबाई यांनी the valley of God हे नृत्य सादर केले होते. त्याला त्यांनी कलेच्या माध्यमातून केलेले अभिवादन म्हटले. सर्वांच्याच लग्नाचे विधी भारतात तरी अग्नी आणि ज्येष्ठांच्या सानिध्यातच पार पडतात, पण हा सोहळा श्रीमंतीचे भयंकर प्रदर्शन दाखवीत अत्यंत दिमाखाने पार पडला.
लग्नानंतर वधूवरांना भेटण्यासाठी भारतातील एकूण एक महाश्रीमंत फार फार तर एक किंवा दोन रिसेप्शन म्हणजे स्वागत समारंभ आयोजित करतात. या ठिकाणी विशिष्ट लोकांसाठी वेगळे, कर्मचाऱ्यांसाठी वेगळे, मोठमोठे असे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी आणि बिग टायकूनसाठी वेगळे अशा प्रकारच्या रिसेप्शनचे म्हणजे स्वागत समारंभाचे नियोजन झाल्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. हा लग्न सोहळा आणि त्या लग्न सोहळ्यामधील सर्व विधिवत कार्यक्रम परंपरांमध्ये घट्ट रुजलेले होते असे अंबानी कुटुंबीय म्हणतात. त्यांनी या सोहळ्यात बनारसला न जाताही बनारस अक्षरशः तिथेच जिवंत केले होते. सोहळ्यासाठी सर्व पक्षाचे बडे बडे नेते, त्याचप्रमाणे बडे बडे अभिनेते व अभिनेत्र्या, तसेच आपल्या पत्नी किंवा मैत्रिणींसह सर्व बडे बडे खेळाडू यांनी जातीने आपली उपस्थिती दाखवली आणि त्यासोबत थोडीशी कलाही दाखवली. केवळ इतकेच नाही तर धार्मिक क्षेत्रातील बडे बडे संत महंत, त्यामध्ये स्वामी सदानंद सरस्वती, स्वामी अमुक्तेश्वरानंद, गौरंगादास प्रभू, राधानाथ स्वामी, गौतमभाई ओझा, बाबा रामदेव, स्वामी अवधेशानंद गिरी महाराज, साध्वी ऋतुंबरा आणि इतर शेकडो प्रसिद्ध संत महंत या लग्न सोहळ्याला उपस्थित होते. अनेक मुख्यमंत्री, भारतातील शेकडाभर मंत्री, बहुसंख्य केंद्रीय मंत्री आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देशाचे महामंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनीही आपली उपस्थिती या जागतिक कीर्तीच्या लग्नाला लावली होती. हा सोहळा येथे अनेक पिढ्यांना प्रोत्साहन देईल असा होता असे अंबानी कुटुंबाचे म्हणणे आहे. या कुटुंबाने लग्नाआधी पन्नास गरीब गरजू विवाह इच्छुक जोडप्यांचा लग्न सोहळा आयोजित केलेला होता. हे आतापर्यंत चाळीस पन्नास वेळा त्यांनी मोठ्या दिमाखात सांगितलेले आहे. पण त्यांच्या गुजरातमध्येच एक हिऱ्यांचा व्यापारी दरवर्षी अशा प्रकारे सामूहिक लग्नाचा भव्य दिव्य सोहळा पार पाडतो आणि प्रत्येकाला इतकी सप्रेम भेट देतो की त्यापुढे अंबानी यांचा अनंताच्या लग्नापूर्वीचा आयोजित ल-, सामूहिक लग्न सोहळा अत्यंत तुच्छ वाटावा. आता या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने यावर्षी त्याचा वाढदिवस साजरा झाला. दरवर्षी त्यांनी असाच वाढदिवस साजरा करून त्या गुजरात राज्यातील हिरे व्यापाऱ्यांप्रमाणे त्यांच्याहून जास्त जोडप्यांचे सामूहिक विवाह पार पाडावे एवढीच आमची साधी अपेक्षा आहे. वर्षभरापूर्वीचे वरवधू अनंत सुखे भोगत राहोत ही आमची मनापासूनची शुभकामना आहेच. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.